उद्या अतिवृष्टीचा इशारा दिल्यामुळे सीसीआय चा आणि उद्या कापूस खरेदीचा लिलाव बंद राहणार आहे. सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यावी. दुसरी सूचना आहे, परवा सोमवारपासून सोमवारपासून एका वाहनाचे दोन काटे होणार नाहीत याची ड्रायव्हर बंधू आणि शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. सीसीआय कडून आलेल्या सूचनानुसार एका वाहनाचे दोन काटे घेतले जाणार नाहीत याची अंमलबजावणी सोमवार सोमवारपासून केली जाणार आहे.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे उद्या सी सी आयची कापूस खरेदी बंद राहील. तर शेतकरी मित्रांनो, प्रायव्हेट खरेदी उद्या चालू आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे, त्यामध्ये सात हजार रुपयांचा मीडियम क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती अवेलेबल आहे, त्यामध्ये सात हजार पासष्ट रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार सत्तर रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे पन्नास रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे साठ रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार एकशे पासष्ट रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.